महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर बहिणींची प्रतीक्षा आजपासून समाप्त झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आणि सोबत एक आनंदाची बातमी म्हणजे 13वा हप्ता एकत्र बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही मेसेज सुद्धा पाहू शकता, डिअर कस्टमर डेबिटी गव्हर्नमेंट पेमेंट. बघा, 3000 रुपयाचा मेसेज बहिणींना येतोय. तर आणखीन आनंदाची बातमी म्हणजे काही बहिणींना 2100 रुपये प्रमाणे सुद्धा मेसेज येतोय. आता कोणत्या बहिणींना 3000 रुपये प्रमाणे मेसेज येतोय, कोणत्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मेसेज येतोय, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि तुमचं बँक खातं State Bank of India, India Post Payment Bank आणि सेंट्रल बँकमध्ये जर असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल आणि जर पैसे अजून तुमच्या खात्यात आले नसतील तर तात्काळ तुम्हाला हे काम करून घेणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आणि 13वा हप्ता एकत्र तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता कोणतं ते काम असणार आहे ते सर्वात अगोदर आपण माहिती पाहूया, कारण लाडकी बहीण योजनेचा आता हप्ता सुरू झालेला आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट होणार आहे. त्यासाठी तुम्ही आता जिल्ह्यांची नावंसुद्धा आलेली आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे तुम्हाला जिल्ह्यांची नावंसुद्धा सांगतो. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल आणि जर तुम्हाला अजून मेसेज आला नसेल तर तुम्हाला तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे. तात्काळ तुम्हाला बँकेत जाऊन कुठलंही खातं असू द्या, या तिघांपैकी कुठलंही खातं असू द्या, तुम्हाला तात्काळ बँकेमध्ये जाऊन हे काम करून घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहे, ते डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता अजिबात तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. कारण लाडक्या बहिणींना आता या योजनेच्या माध्यमातून आता पैशाची वाढ झालेली आहे. कारण 2100 रुपये प्रमाणे कोणत्या बहिणींना पैसे येत आहे, ज्या बहिणींनी डॉक्युमेंट जमा केलं त्याच बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मेसेज येईल, अन्यथा मेसेज येणार नाही. पटापट आपण माहिती पाहूया की हे दोन डॉक्युमेंट कोणते असणार आहे आणि कुठं जमा करायचं आणि कसं जमा करायचं, यासाठी माहिती तुम्हाला शेवटपर्यंत पाहायची, कारण लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. आणि सर्वात अगोदर आपण महत्त्वाची माहिती पाहूया की लाडक्या बहिणींसाठी शासनाने कोणकोणते नियम लावले आहे. आता महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींसाठी आता बँकेने 5 नवीन नियम लावले आहे. बघा, तुम्हाला आत्ता सांगितलं की तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत जाण्यामागचं कारण म्हणजे बँकांनी आता 5 नवीन नियम लावले आहे. तर हे 5 नवीन नियम जे बँकांनी लावलेले आहेत ते याच्या कारणानिमित्त तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार नाही. बघा, जर तुमच्या मोबाईलवर मेसेज आला नाही तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, जर जूनपासून बघा, जूनपासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता घ्यायचा असेल तर बँकांनी 5 नवीन नियम लागू केलेले आहे. ज्या बहिणी या नियमांचं पालन करतील त्याच बहिणींना जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्यांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. सर्व हप्ते तुम्हाला आता मिळणार आहे. बघा, यापुढील सर्व हप्ते तुम्हाला आता दिले जाणार. तुमचं खातं या बँकेपैकी असेल तर तुम्हाला तात्काळ एक नियम लागू झालेले आहे, या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. तात्काळ तुम्हाला बँकेत जाऊन हे सर्व काही नियम जे लागू झालेले आहे याचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता कोणते ते नियम असणार आहे सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना या बँकांपैकी तुमचं खातं असेल तर आजच्या आज तुम्ही बँकेत जाऊन फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. बघा, आता बँकेत तुम्हाला एक फॉर्म दिला जाणार आहे. आता तो फॉर्म कशा पद्धतीने असणार आहे, कुठल्याही प्रकारचं बँक असू द्या, तुम्हाला आत्ता सांगितलं कुठलंही बँक असू द्या, तुम्हाला बँकेत जायचं एक फॉर्म तुम्हाला दिला जाईल लाडकी बहीण योजनेचा. बघा, कोणत्या बँकेत जायचं आहे, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या बँकेचं पासबुक तुम्ही दिलं असेल किंवा बँकेचे झेरॉक्स तुम्ही दिलं असेल, साधारणतः लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता ज्या बँक खात्यात तुमचा जमा होतो त्या बँकेत तुम्हाला जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एक फॉर्म दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला 2 डॉक्युमेंट जमा करायचा आहे. तो फॉर्म भरून आणि हे 2 डॉक्युमेंट करून तुम्हाला तिथं जमा करायचं आहे, बँकेमध्ये जमा करायचं आहे. याची सर्वात जास्त आणि जे डॉक्युमेंट तुम्ही देणार ते तुम्हाला झेरॉक्स द्यायचं आहे, सर्व काही ओरिजिनल द्यायची काही गरज नाही. तुम्हाला ते डॉक्युमेंट झेरॉक्स काढायचं आहे. झेरॉक्स काढून तुम्ही त्या बँकांचा फॉर्म भरून तुम्ही बँकांकडे देणं गरजेचं आहे. बघा, याचे कारण म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तो जमा होतोय, तर या डॉक्युमेंटची गरज का पडली? डॉक्युमेंटची गरज पडली तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता, यासाठी भरपूर बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. कारण लाडकी बहीण योजना आता असं प्रसिद्ध योजना झाली, यासाठी भरपूर असे फ्रॉड समोर येत आहे. ते रोखण्यासाठी आता बँकांकडे शासनाने ऑर्डर दिलेला आहे की बँकांकडे जाऊन एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म भरल्याशिवाय तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार नाही. कारण जून महिन्याचा हप्ता तुम्हाला अजून मिळालेला नाही, तर जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्र देण्यासाठी हा फॉर्म तुम्हाला भरणे गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही फॉर्म भरत नाही, कारण आता तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल की लाडकी बहीण योजनेसाठी आता 2200 बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहे. कालच ही बातमी आलेली आहे. तर यामागचं कारण म्हणजे हे फ्रॉड वगैरे रोखण्यासाठी आता लाडकी बहीण योजनेसाठी आता हे मोठं बँकांकडे ऑर्डर देण्यात आलेले आहे. तर तात्काळ तुम्हाला जाऊन हे काम करून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तर तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तर आपण पटापट पाहूया कोणते काम असणार आहे डॉक्युमेंट जमा करायचा. सर्वात मोठी बातमी अर्जंट सूचना बँकांनी दिलेली आहे. शासनाने 15 जून पासून, बघा आता 15 जुलैपासून देशभरातून लागू केले आहे. आता 15 जुलैपासून सर्व देशभरात लागू झालेले आहे. या महाराष्ट्रामध्ये बघा, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये आता जे पैसे वाटप होणार आहे तर यासाठी आता 15 जुलैपर्यंत मुदत दिलेली आहे. या 15 जुलैपर्यंत तुम्हाला तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे. त्याच्या आधी बँकेत जाऊन बघा, आजच्याच तुम्हाला बँकेत जाऊन हे काम करून घेणं गरजेचं आहे. बँकाने जे लिस्ट जाहीर केली आहे ते 5 नियम लावण्यात आलेले आहे. या नियमांमध्ये ज्या बहिणी बसतील त्याच बहिणींना पैसे आम्ही पाठवणार आहे. पहिला नियमांचं उल्लंघन केल्यास बघा आता शासनाने जे 5 नियम लावलेले आहेत, बँकांना दिलेले आहे, यामधून पहिल्या नियमाचं उल्लंघन केल्यास तर तुम्हाला बघा तात्काळ या निर्णय घेतलेला आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही. अशा प्रकारे तुमच्याकडनं दंडसुद्धा वसूल केला जाईल. इथून पुढे पाहू शकता, पहिला जो नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला 500 रुपयेपर्यंत दंडसुद्धा होऊ शकतं. बँकांनी जे नियम लावले आहेत त्याचा जर उल्लंघन केलं तर तुम्हाला 500 रुपयेपर्यंत दंड वसूल केला जाऊ शकतो. म्हणून तात्काळ तुम्हाला हे नियम जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि शासनाने लावलेले आणि बँकांनी लावलेले जे नियम आहे या नियमांचं पालन कसं करणं हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बँक खात्यात लागू झालेले आहे 5 नवीन नियम. आता या बँकांची लिस्टसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. या बँकांपैकी खातं असेल तर तात्काळ तुम्हाला बँकेत जाऊन तात्काळ हे फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आता बँकेत असू द्या किंवा पोस्टात खातं असू द्या, दोघांपैकी असू द्या, दोघांमध्ये नियम लागू झाले. असं नाही की तुमचं बँकमध्ये खातं असेल, पोस्टामध्ये खातं असेल तर लागू होणार नाही. बँकेत असू द्या किंवा पोस्टात असू द्या, दोघांमध्ये नियम लागू झालेले आहे. पहिल्या नियमांचं उल्लंघन केल्यास तुम्हाला 500 रुपयेपर्यंत दंड होणार आहे आणि सोबतच दुसऱ्या नियमाचं जर उल्लंघन केलं तुम्हाला 1500 रुपयेपर्यंत दंड तुमच्याकडनं वसूल केला जाणार आहे. बघा अशा प्रकारे नियम आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास तुमच्याकडनं 1500 रुपयेपर्यंत दंड होऊ शकतो आणि तिसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास इतका दंड होईल जो आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जेवढे पैसे भेटले असतील सर्व पैसे तुमच्याकडनं वसूल केले जाणार आहे. म्हणजे तिसरा नियम अतिशय कडक आहे, सर्व बँकांनी लावलेला आहे. या नियमांचं जर उल्लंघन केलं तर तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे जेवढे पण पैसे भेटले असतील सर्व पैसे तुमच्याकडनं वसूल केले जाणार आहे. अशा प्रकारे हे 3 नियम आहे. आता आपण चौथ्या नियमांचं जे उल्लंघन केलं, बघा आता यामध्ये चौथा जो नियम आहे याचं जर उल्लंघन केलं तर तुम्हाला 60,000 रुपयेपर्यंत दंड वसूल केला जाईल आणि त्यावर तुमच्यावर कारवाईसुद्धा केली जाणार आहे. कारण हा चौथा जो नियम आहे यामध्ये या नियमामध्ये कोण बसत नाही. या नियमामध्ये अशा कोणी महिला आहे ज्यांनी म्हणजे पुरुष आहे त्यांनी महिलांचं नाव करून फॉर्म भरलेला आहे, असं कोणी आढळून आलं तर त्यांच्यावर 60,000 रुपयाचा दंड वसूल केला जाईल आणि त्यांच्यावर एक मोठी कारवाईसुद्धा केली जाणार आहे. योजना फक्त महिलांसाठी आहे. तर असे भरपूर पुरुष आहेत त्यांनी महिलांच्या नाव करून डॉक्युमेंट वगैरे त्यांनी काहीतरी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करून योजनेचा लाभ घेत आहे. तर असं कोणी आढळून आलं तर एक क्राईम आहे, यामध्ये योजनेचा गैरवापर करून घेत आहे, त्यासाठी लाडकी बहीण योजनेचा आता 60,000 रुपयेपर्यंत दंड वसूल केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे 4 नियम लागू केले आहे. तर यामधून शासनाने आता जे ठराव केलेले आहे कोणकोणत्या बहिणींना पैसे द्यायचे, तर 24 तासाच्या आत बहिणींना 4 मेसेज येणार आहे. या 4 मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पैसा येणार आहे. आता यामध्ये नियमांबद्दल दिलेला आहे. पहिला जो मेसेज येणार आहे बघा, पहिला जो मेसेज येणार आहे तो तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे लाडकी बहीण योजनेचा जो कंपल्सरी तुम्हाला येत असतो असा तुम्हाला एक मेसेज येणार आहे. 24 तासाच्या आत तुम्हाला पैसे जमा होतील 1500 रुपयाचा. दुसरा जो मेसेज आता बहिणींना येणार आहे तो आता 2100 रुपये प्रमाणे असणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा आता काही किरकोळ बहिणींना 2100 रुपये प्रमाणे पैसे दिले जाणार आहे. आता कोणत्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मेसेज येणार आहे ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो, कारण सर्व बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मेसेज येणार नाही. बहिणींना आता 1500 प्रमाणे स्कीम आहे, 1500 प्रमाणे दिले जातील, पण काही बहिणींचं नाव आलेलं आहे की त्या बहिणींना आता 2100 रुपये प्रमाणे पैसे दिले जाणार आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे दिले जाणार आहे 2100 रुपये प्रमाणे यावर डिटेलवर तुम्हाला माहिती मी सांगणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा आता लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे की कोणत्या बहिणींना 1500 रुपये आणि कोणत्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मेसेज येणार आहे. तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता ते लिस्ट कशा पद्धतीने चेक करायची यावर मी तुम्हाला माहिती सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना .com या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि तिथं बेनिफिशियल स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशियल स्टेटसवर क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की कोणत्या बहिणींना 2100 रुपये आणि कोणत्या बहिणींना 1500 रुपये दिले जाणार आहे. तुमच्या मोबाईलवर तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. अशा पद्धतीने ज्या बहिणींचं नाव असेल 2100 रुपयाच्या यादीमध्ये त्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील, ज्या बहिणींचं नाव असेल 1500 रुपये प्रमाणे त्या बहिणींना 1500 रुपये दिले जातील. असं तुम्ही स्वतःहून चेक करू शकता. आता बँकेत कोणतं डॉक्युमेंट जमा करायचे ही महत्त्वाची माहिती आहे, ही माहिती तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचे आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला आता eKYC करून घेणं गरजेचं आहे. जर बँकेत जाऊन लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना ज्या बँक पासबुकचं झेरॉक्स तुम्ही दिलं असेल त्या बँकेत तुम्ही जाऊन तुमचं eKYC करून घेणं गरजेचं आहे. eKYC म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याचे लिंक करून घेणं गरजेचं आहे, हे पहिलं डॉक्युमेंट असणार आहे. दुसरं जे डॉक्युमेंट असणार आहे तुम्हाला पॅन कार्डचं, पॅन कार्डसुद्धा तुम्हाला KYC करून घेणं गरजेचं आहे. तुमच्या बँकेत आता लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जातात म्हणजे तुमच्या बँकेत क्रेडिट होतात, त्यासाठी तुम्हाला आता बँकेचा जो व्यवहार करायचा असेल त्यासाठी तुम्हाला आता पॅन कार्ड खात्याचे लिंक करून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. असं या दोन डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि त्यासोबतच बघा तुमचं मोबाईल नंबर आधार कार्डचे लिंक असणे गरजेचं आहे आणि तोच मोबाईल नंबर बँक खात्याचे लिंक असणे सुद्धा गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बँकेत जाऊन तुम्हाला एक KYCचा फॉर्म दिला जाणार आहे, त्या KYCचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि आधार कार्डचा झेरॉक्स, पॅन कार्डचा झेरॉक्स आणि त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्यायचा आहे आणि तो फॉर्मसुद्धा भरायचा आहे. तो फॉर्म भरून तुम्ही बँकेत जमा करायचा आहे, कारण तात्काळ जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये प्रमाणे आणि 1500 रुपये प्रमाणे मेसेज येणार नाही. यापुढे येणारा एकही हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तात्काळ तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, KYC form. तो फॉर्म भरून तुम्हाला आधार कार्डचा झेरॉक्स, पॅन कार्डचा झेरॉक्स आणि मोबाईल नंबर जो लिंक केलेला आहे आधार कार्डशी तो तिथं तुम्ही फिलअप करायचा आहे. त्या फॉर्मवरती पूर्ण फॉर्म डिटेलवर भरायचा आहे व्यवस्थितपणे आणि बँकेत तुम्हाला जमा करायचं आहे काउंटरवर. अशा पद्धतीने डॉक्युमेंट जमा करून लवकरात लवकर तुम्ही तात्काळ बँकेत जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवनवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.